असतील तर पहिले आरोपी संतोष भायाच्या सुटलेच नसते सहा आरोपी कसं काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील कारण आम्ही सांगितलं होतं याच्या नंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असं दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या आम लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याने नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं मध्ये दादांचा भेटणार का आपण त्याला भेटला भेटा काय करायचं अरे त्यांना निवडून टाइम लागतो तुम्हाला माहित नाही राहत त्यांना फक्त मराठी निवडून ला। येतात लागतं एकदा अंगावर गुलाब पडा की पराने लोटली लो हो ही त्यांची शिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाही आहे गोरगरीब मराठ्यांचं काम करायला त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही बी स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील लोक हो हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नाय ना केलेला केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कान ता कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती आहे राज्यात एकाच दिवसात वाजत होतं आम्ही यांचा यांना थांबायचं सोद्या संधी दिलती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही दो तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नावेला जा आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं कारण आमची लेक्र मारायला लागले ती बाप रडतोय हात म्हणजे कसा तसा रडतोय पोरांना उठता सुद्धा येणार इतक्या फ्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तर तुमच्या ह्या सोळसुळाटाचा मानक आम्हाला करावं लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भया खूपचारक परिस्थिती झाली सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटव नाही म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं का गरजेचं आहे मला मला वाटलं <campeelt> आमच्या सांगून सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख आहे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता होऊ दे थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भायच्या नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आहे आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघू राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटा वाजेतो तरी बघायचं अधिकारीच नेमायची वेळ आली का सकाळी खासदार भेटून गेले खातण्याची प्रतिमा दिली की पळेल एक एसपी चा वेगळा अधिकारी सगळे बदलणच गरजेचे एक बदले होऊन दोन बदले हो एस पी साहेब अरे खाली वाईट करायला सांगितल्या बरोबर त्या दिवशी ॲक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले पुढच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी आहे आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणारे की मोठ्यात गेलेच माहिती त्या दिवस चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरा व्हायला जागा मिळाली नाही पण चुकी दुसरंच व्हायच्या प्रकरणात ते पन्नास साठ जण आरोपी केले असतील तर हे मागा करायला राहिले नसते आणि आता हे सरकार मला वाटतं थांबवत नाही आणि त्यांचे दोन लोक आहेत हे सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत तर मग त्यांना जी दिवस उगवायला नको होता दिवस तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद